नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj तुमचं स्वागत करतो. आज आपण एक अशा वास्तू उपायावर बोलणार आहोत ज्यावर विश्वास ठेवल्यास कामात वेग, करिअरमध्ये वाढ, पैशाचा प्रभाव आणि यशाचे मार्गे खुला होऊ शकतो. होय, ती म्हणजे सात घोड्यांची पेंटिंग. काहींना माहीत असतं की ती शुभ असते, पण कुठे ठेवायची, दिशा कोणती योग्य, कोणती चुकी टाळायची याची माहिती नसते आणि म्हणून कधी फायदा होत नाही. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत सात घोड्यांचं चित्र शुभ का, कोणत्या दिशेला ठेवावे, कोणता फोटो योग्य आणि कोणता शुभ, पेंटिंगचे दहा महत्त्व, वास्तुनियम, धन करिअर वाढीसाठी शक्तिशाली उपाय, प्रेक्षकांसाठी शेवटी एक ऊर्जा ॲक्टिवेशन मंत्र. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटी मी एक अशी खास तंत्र देणार आहे ज्यांना पेंटिंगचा प्रभाव दुप्पट होतो. सात घोड्यांचं महत्त्व. घोडा म्हणजे वेग, शक्ती, प्रगती, स्टॅमिना, नेतृत्व. राजेसेनापती युद्धासोबत नेहमी घोडा असतो. वास्तू म्हणतं जिथे घोड्याची ऊर्जा असते तिथे काम रोखली जात नाहीत. सात हा अंक सप्तऋषी, सप्तधातू, सप्तस्वर, सप्तसमुद्र, इंद्रधनुष्याचे सात रंगांशी जोडलेला आहे. त्यामुळे सात घोडा सात पातळीवर प्रगती. जीवनात वेग हवा असेल, यश हवे असेल, कामात कन्सल्टन्सी हवी असेल तर सात घोड्यांचं चित्र अतिशय शुभ मानलं जातं. कोणती दिशा सर्वात शुभ? दिशा दक्षिण दिशा करिअर, व्यवसाय, वेग, स्पर्धा वाढतो. पूर्व दिशा नाव, प्रतिष्ठा, कामातील यश. उत्तर दिशा धन प्रभावित वाढते. पूर्व दक्षिण पूर्व goal achievement and promotion. Hall किंवा ऑफिसमध्ये पूर्व किंवा उत्तर भिंतीवर सात घोड्याची पेंटिंग लावा. घोडा नेहमी घरच्या आत धावताना दिसले पाहिजेत, बाहेर नाही. यामुळे ऊर्जा घरात येते, बाहेर जात नाही. पेंटिंग कसं असावे? सर्व सात घोडे धावताना असावेत. कोणताही घोडा थकलेला किंवा मागे वळलेला नाही. समुद्र, नदी, सूर्यकिरण, मोकळे मैदान असणं शुभ. रंग पांढरा, चेस्टनट, गोल्डन, ब्राऊन लोकप्रिय आणि शुभ. घोड्याचं तोंड पुढे, वेग स्पष्ट जाणवेल असं. टाळायच्या गोष्टी: तुटका, रक्ताळला, आजारी दिसणारा घोडा, काळ्या ढगांनी भरलेला, अंधारलेलं चित्र, सहा, पाच, आठ घोडा असणारे चित्र, फक्त सात सर्वोत्तम. पेंटिंग जमिनीवर टेकून ठेवणे अशुभ चित्र ऊर्जा कमी करतं. सात घोड्यांच्या पेंटिंगचे दहा वास्तुनियम. पहिलं, बेडरूममध्ये टाळा, मानसिक रेसलेन्स वाढतो. दुसरं, मुख्य हॉल, ऑफिस, स्टुडिओ उत्तम. तिसरं, पेंटिंग नेहमी भिंतीच्या मध्यावर फ्रेम करून लावा. चौथं, उंच डोळ्यांसमोर स्थिरता ठेवा. पाचवं, पेंटिंग धूळमुक्त, फाटलेले नसावे. सहावं, घोडा एकमेकांमध्ये धडकेसारखा दिसत नाही. सातवं, पाणी अतिशय जास्त असेल तर ऊर्जा मंद, बॅलन्स आर्ट उत्तम. आठवं, घरात प्रवेश केल्यावर समोर दिसलं तर प्रभाव मजबूत. नववं, पेंटिंग समोर गोंधळलेलं नाही, नीट ओपन स्पेस. दहावं, आठवड्यातून एकदा स्वच्छ कपड्याने पुसा, ऊर्जा ॲक्टिव्ह.
फायदा: योग्य रीतीने ठेवल्यास करिअरमध्ये ग्रोथ, व्यवसायात स्पीड व ग्राहक वाढ, पैसे येण्याचा फ्लो वाढतो, निर्णय क्षमता मजबूत, महत्त्वाचे कामे अडकत नाही, मन कॉन्फिडंट होतं, होम आरू उत्साही बनतो. शक्तिशाली उपाय: गुरुवार किंवा रविवारी सकाळी पेंटिंग समोर दिवा लावा, चंदन, लवंग, धूप लावा, हात जोडून अकरा वेळा म्हणा, ओम श्री सफलताई प्राप्तये नम. शेवटी मनात इच्छा स्पष्ट बोला. तीन आठवड्यात सातत्याने करा, परिणाम जाणवतील. तर मित्रांनो, आज तुम्ही शिकलात सात घोड्यांची पेंटिंग का ठेवतात, कुठे ठेवतात, कसे ठेवतात, फायदा आणि उपाय. जर तुमच्या घरात असे चित्र नसेल तर एकदा नक्की आणा आणि वास्तुप्रमाणे लावा. ऊर्जा बदलली का कधी जाणवेल ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Astro Abhiraj चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.